तिवसा शहरातील स्थानिक विश्रामगृहात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करत जय मल्हारच्या घोषणा देत शेकडो धनगर समाज बांधवांनी या मोर्चाला सुरुवात केली होती. तिवसा शहरातील पेट्रोलपंप चौकात राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनास्थळी तिवसा पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता. धनगर समाज बांधवाच्या वतीने आरक्षणाच्या मागण्यासाठी करण्यात आलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील रास्ता रोको आंदोलनाने महामार्गावर वाहनांच्या काही काळ लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आंदोलनातील सहभागी धनगर समाज बांधवाच्या मार्फत शिवहरी बोकडे यांच्या नेतृत्वात तिवसा तहसीलदार मयूर कडसे यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले होते. यावेळी सहभागी शेकडो धनगर बांधव तिथे उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज तिवसा.
आणि आता जर केलं नाही तर यापुढे आमचा संपूर्ण समाज कोणत्याही पक्षाचा असो, कोणीही असो, आम्ही आमच्या समाजासाठी मागतो आहे, आमच्या समाजाची हक्काची.
धनगर समाज बांधवांच्या वतीने बेमुदत अन्नत्याग आंदोलन सुरू असून साधी दखल आजपर्यंत सरकारने घेतली नाही किंवा त्यांचा कुठलाही प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवला नाही. हे सर हे पाप सरकार या ठिकाणी करत आहे. म्हणून आज महाराष्ट्रभर त्या आंदोलनाच्या समर्थनार्थ चक्काजाम आंदोलन करून माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे आणि या माध्यमातून आमचा आवाज या सरकारपर्यंत, या बहिऱ्या आणि गुंग्या सरकारपर्यंत पोचावा आणि जे आश्वासन या फडणवीस सरकारने दोन हजार चौदा मध्ये दिलं होतं त्याचं आतापर्यंत पूर्ण केलं नाही आणि ते दिलेलं आश्वासन त्यांनी पूर्ण करावं आणि धनगर समाजाला ताबडतोब एस टीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आम्ही नवाने काहीच मागत नाही. जे आरक्षण आम्हाला ऑलरेडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे तेच आम्ही सरकारला मागत आहे. आम्ही सरकारला भीक मागत नाही, तर आमचे हक्क आणि अधिकार मागत आहे. एवढ्याच निमित्ताने या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कित्येक वर्षापासून आमच्या धनगर समाजाची आरक्षणाची मागणी प्रलंबित आहे. सरकार आली, सरकार गेली, आश्वासनं देऊन गेली. आमच्या संपूर्ण धनगर समाजाला आमच्या तोंडाला पानं पुसून देण्याचं काम, वारंवार आम्हाला आश्वासनं देण्याचं काम कित्येक दिवसापासून सरकार करत आहेत. आता या आंदोलनाच्या माध्यमातून आमच्या संविधानिक आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित सरकारने करावी ही आमच्या समाज बांधवांची कळकळीची विनंती आहे. सरकारने आता वेळखाऊ धोरण सोडावं आणि त्वरित आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या पदरी द्यावं. आमच्या समाज बांधवांची आतापर्यंत केलेली तुम्ही भूलचूक किंवा आम्ही हे खपवून घेणार नाही. आणि आता येणाऱ्या काळामध्ये धनगर समाज सर्व पक्षाला सर्वच पक्षाला आम्ही आमचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. या या विषयानं आम्ही एकत्रित येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचं काम आम्ही करतो आहे. कित्येक दिवसापासून आमचे समाज बांधव उपोषण करतायत, मात्र कोणत्याही सरकारचा प्रतिनिधी किंवा विरोधी पक्षावाले आमच्या या आरक्षणाची अंमलबजावणी करावी याविषयी महत्त्वाची भूमिका घेत नाही. या कारणाने समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणात द्वेष भावना सर्वच पक्षांच्या विषयी आमची निर्माण झालेली आहे. त्यामुळं सर्व पक्षाच्या आमदारांनी या ठिकाणी येऊन आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी आम्ही सर्व विरोधी पक्ष आणि सरकारला विनंती करतो. आणि जर याला प्रलंब केला तर येणारा काळ हा सर्वांसाठी धोकादायक असेल असंही आम्हाला या ठिकाणी सांगावं लागते. ही खेदाची बाब आहे. सरकारनं किती दिवसापासून आमचं आरक्षण थांबवलं, त्याला कारण काय आहेत हे कोणीही सांगायला कोणाला तयार नाही. त्यामुळं आजपर्यंत आम्ही थांबलो, आता याच्यानंतर आम्ही थांबणार नाही. आणि येणारा काळ हा आमच्या विचाराधीन तुम्ही ठेवत असाल तर आम्ही आमचा विचार करून या पुढील विधानसभेमध्ये आमच्या समाजाची ताकद आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून.